प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांनी आयोजित केलेली होती आणि आम्हालाही त्या बैठकीची अपेक्षा होतीच, कारण आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आमचा पक्ष देखील निवडणुकीच्या तयारीमध्ये आहे. भाजपबरोबर आमच्या ठरलेली जी युती आहे ती युती होणारच, याच्यामध्ये काडीची शंका नाही. आणि भाजपबरोबर जागांचं जे वाटप आहे त्या वाटपांची आता इथून पुढे सुरुवात होईल. आम्ही काही ठराविक जागा ज्या आमच्या असतात त्या ठराविक जागा आम्ही त्यांच्याकडे मागणार आहोत आणि त्यांच्याबरोबर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा त्यांना देखील उपयोग होईल आणि त्यांच्या देखील कार्यकर्ता आमच्याकडे कमीत कमी नाही म्हटलं तरी 20-25 का तरी प्रमुख जागा आहेत की ज्या जागा आम्हाला हव्या असतात, पण तेवढ्या मिळतातच असं नाहीये, हे देखील तेवढंच खरं आहे. पण 20-25 जागांच्या वरती आमचा आग्रह आहे की आम्ही त्यांच्याशी चर्चा करू त्यांच्याशी.